या ठिकाणी विकासाची भाषा करणाऱ्यांनी विकास हा जनतेच्या हितासाठी नाही केला, तुमच्या दहा टक्के कमिशनसाठी तो विकास केला.
परंतु जर तो माझा झाला नाही तर तुमचा कधीच होणार नाही, ही एवढं मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो.
पण लक्षात घ्या, ज्यांच्या हाताला धरून तुम्ही या राजकारणात आला ना, त्या राजकारणात ते तुमचे बाप आहेत ते हे विसरायला तुम्ही विसरू नका. त्यामुळे ज्याच्या हाताला धरून आलो ना त्याची मापा काढण्याची अवकात तुमची नाही. या मतात.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एरंडोली जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आज जान्हवी देवी मंदिर येथे विधिवत नारळ फोडून करण्यात आला. या कार्यक्रमास हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली असून धनगरी ढोलाच्या निनादात भव्य शक्ती प्रदर्शन करत प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितले की आतापर्यंतचा विकास हा जनतेसाठी नसून काहींच्या टक्केवारीसाठी झाला आहे. मतदान थांबवण्याच्या भाषा करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की जनता योग्य वेळी न्याय देईल. तुम्ही फक्त सही करू शकता, पण पेन काढून घेण्याची ताकद ही जनतेकडे आहे. तसेच तुमच्या खात्यात पैसे देणारा मालक सुद्धा आमच्याच पक्षाचा आहे, असे सूचक वक्तव्य त्यांनी केलं. एरंडोली जिल्हा परिषद गटासाठी स्नेहल उमेश मोरे, एरंडोली पंचायत समिती गणासाठी सुप्रिया सचिन तवटे तर सलगरे पंचायत समिती गणासाठी सुजाता विजय पाटील हे उमेदवार घड्याळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या प्रचार शुभारंभ प्रसंगी परिसरातील अनेक नेते व कार्यकर्ते गट तट विसरून मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास माजी आमदार इद्रिस नायकवडी, माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार, हर्षवर्धन पाटील, तानाजी सातपुते, महावीर कागवाडे, बाबगोंडा पाटील, अण्णासाहेब कोरे, सुभाष खोत, विजय पाटील, सुरेश कोळेकर, महेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. बंधूंनो, निवडणूक लागल्याबरोबर विकासाची भाषा कुठं तरी कोल्हीकुई सुरू झाल्यासारखी सुरू झाली. माझा स्पष्ट दावा आहे, या ठिकाणी विकासाची भाषा करणाऱ्यांनी विकास हा जनतेच्या हितासाठी नाही केला, तुमच्या दहा टक्के कमिशनसाठी तो विकास केला आणि त्याच्यातून दहा टक्के कमिशन बाजूला काढून राजकारण करण्याची जी पद्धत भाजपने या ठिकाणी आणली आहे, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी एक नवीन संस्कृती राजकारणाची उभी करण्याचा प्रयत्न चालला आहे. आज निवडणुका जवळजवळ सामान्य माणसाच्या हातातून बाहेर गेल्या, मग आपण प्रतिनिधी कसे नेमणार? आता या ठिकाणी दोन उमेदवार आम्ही दिलेत. थोडीशी भाषणाची झलक मगाशी मोरे यांनी दाखवली. अशा पद्धतीचे तडफदार उमेदवार या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उभे केलेत. आणि मी ऐकलं काल कुठंतरी मतदान दिलं तर बरं, ना ते विकास थांबवतो. अरे विकास थांबवायला तुझ्या हातात काही ठेवतच नाही, तर तुझं पेनच काढून घेणार आहे, त्याच्यामुळे तू कशावर सही करणार? आता विकास तुमच्या हातात नाही, विकासाचे किल्ले आमच्या हातात आहे. अर्थमंत्री आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे ही जनता जे सांगेल त्या योजना होणार आणि त्याप्रमाणे इथल्या विकासाचं पुढचं पर्व सुरू होणार.
या माणसानं आज सलगरमध्ये पंचवीस वर्ष खांद्यावर घेऊन सत्ता बसवली कोळेकर साहेब, ती ती चीड आमच्या मनात आहे. आणि ज्या पद्धतीनं कोळेकर साहेबांनी खांद्यावर घेऊन नाचवलं, पण त्या माणसाला कुजवायचं काम आप्पांनी केलं. पण आप्पाला एवढं सांगतो आज ह्या सलगर वासिष्ठ की ज्या पद्धतीनं माझ्या कोळेकर बापूंनी तुम्हाला नाचवलं त्याच पद्धतीनं आप्पाला खाली केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही, एवढंच सांगतो. आणि ह्या तिथून आज ह्या जनसमाजा लोक गोळा झाल्यात, त्या विजयाचा गुलाल सात तारखेला आपल्याला लागलेला आहे.
तर मित्रांनो, ही जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये स्नेहलताई उमेश भाऊ मोरे या जिल्हा परिषद गणामधील उमेदवार आहेत. आमच्या एरंडोली पंचायत समिती गणामध्ये सुप्रियाताई सचिन भाऊ तवटे या उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणायचं काम करायचं आहे.
सरकारांचं काम भरपूर आहे. काल आमचे या मिरज विधानसभा मतदारसंघाचे नेते ज्यांना आपण नेते म्हणून खांद्यावर मिरवलं ते सुरेशभाऊ गाडी बोलता बोलता एवढं बोलून गेले की काय आता खासदारांचं काय, त्यांची सत्ता कुठं वर आहे, आयजर गोरपेट्यांचं कुठं काय, त्यांचं काय आता सध्या ते आमदार नाहीत काय नाहीत. पण लक्षात घ्या, ज्यांच्या हाताला धरून तुम्ही या राजकारणात आला ना, त्या राजकारणात ते तुमचे बाप आहेत ते हे विसरायला तुम्ही विसरू नका. सरकारांचा हात जर तुमच्या पाठीवर नसता ना तर तुम्ही आमदारही झाला नसता. तुम्हाला परत पेडला किंवा तुम्ही जिथं मुंबईला तिकडे तुम्हाला लोकांनी पाठवलं असतं. त्यामुळे ज्याच्या हाताला धरून आलो ना त्याची मापा काढण्याची अवकात तुमची नाही. या मतदारसंघातल्या सुज्ञ लोकांनी ती ओळखलंय आणि यापुढे सरकार तुमची परिस्थिती कशी असेल, अजितराव नेता फक्त माझा म्हणलं तर देखील लोक दहा मिनिटात हजर होतात. तुम्ही ते मिळवलंय, तळागाळातून त्या लोकांनी तुमच्यावर प्रेम केलेलं आहे. पैसे देऊन आणलेले लोक नाही आहेत ते. सरकारांची सभा आहे म्हणलं की दहा मिनिटात गोळा होणारे लोक आहेत ते. आणि त्यामुळे तुम्ही फक्त या चांगल्या लोकांच्या पाठीशी राहा. बऱ्याच वेळा बघतोय आम्ही सलगरचा नेता आमचा लय लय काम केलं लय काम केलं असं म्हणतोय. सलगरचं फक्त एकदाच मी फक्त खातीने चौकशी मागितली होती. मी दोन हजार दोन बारा पासून दोन हजार बावीस पर्यंत ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं आणि सांगितलं एकदा खातीने चौकशी करायची होती.
सुरेशभाऊ गाडे त्यांना भेट होतं, कारण माझा आणि काय तर कुठे तर जमीन बिमीन घोटाळा काढलेला उघडं येईल म्हणून सुरेशभाऊ भेट होते. आणि हे म्हणायचं माझं काय तर घोटाळा काढेल म्हणून सुरेश भाऊंच्या वळचणी जाऊन बसायचे. आणि ह्या दोघांचे गेले दहा वर्षापासून संबंध चांगले, फक्त आम्हाला दाखवायपुरतं ते काँग्रेसमध्ये आणि हे भाजपमध्ये, अशी परिस्थिती लोकांच्या फक्त दाखवण्यापुरतं मर्यादित होती.
बंधूंनो, या गोष्टी पुन्हा एकदा विचार केला की हे त्याला कळतंय कसं? आज या गावात वाढदिवस आहे, आज या गावात एवढं मयत झालंय, कुणाच तर माते आहे, तर त्यानं त्या त्या गावात त्याचे कार्यकर्ते जपून ठेवल्यात. तसे ते चतुर्पक्षी आपण जपून ठेवतोय आप्पा, त्या पद्धतीने त्यानं चतुर्पक्षी तयार करून ठेवलाय. की एक चतुर्पक्षी असतोय, त्याला त्याची भाषा कळत असते, त्याला ट्रेन केलेलं असतंय. जंगलात सोडायचं, ते पक्षी त्याच्या केविलवाना आवाज करतोय, आजूबाजूचे चतुर्पक्षी गोळा करतोय, तो शिकारी त्याच्या जाळे टाकतोय, ते चतुर्पक्षी घेऊन जातोय. असे त्या त्या गावात त्यानं सरकार साहेब चतुर्पक्षी तयार करून ठेवलेले आहेत. आप्पा आज ह्याचा वाढदिवस आहे, लगेच आप्पा संध्याकाळी हजर, हलकायच नाही, केक घेऊन येतोय. त्या पोरग्याच्या आईबानं कधी त्याचा वाढदिवस साजरा केला नाही, अशाचा तो वाढदिवस साजरा करायला लागलाय, अशी वेळ त्यांच्यावर येऊन बसलेली आहे. आप्पा एवढं सांगत असताना परवाच आमच्या गावामध्ये, मला वाटतंय खंडराजुरी गावामध्ये आमच्या प्रचाराचा नारळ फुटला त्यांचा. पण प्रचाराचा नारळ फुटत असताना काही लोकांनी फाईट दिल्या, आमच्या गावामध्ये एवढा विकास झाला, तेवढा विकास झाला, हे केलं ते केलं. अहो तुम्ही विकास केलाय मान्य आहे आम्हाला, तुमचा विकास आम्ही बघितलाय, पण त्या विकासाच्या बदल्यात आमचं लाख मोलाचं मत पण आम्ही तुम्हाला दिलं. त्यावेळी आम्ही तुमचा हा विकास बघतोय. म्हणून एकाच एकाने विकास करा, बाण विकास करायचा आणि त्याचं कारण पोरगं सांगून निवडून यायचं, हे आता जनता खपवून घेणार नाही. हे आता सध्याची वस्तुस्थिती आहे बंधूंनो.
हॅलो, मागच्या वेळी मी भाजपकडून निवडणूक लढवली होती. एरंडोली गावामध्ये दोन उमेदवार लागल्यामुळे आमच्या गावचा दोन्ही उमेदवाराचा पराभव झालेला आहे. त्यावेळी देखील मी उमेदवारी मागितली होती. ह्याला पुरावा खंडोली गावचे आबासाहेब चव्हाण सभापती साहेब आहेत. परवा माझ्यावर कोणीतरी टीका केली की हा उमेदवारी मागितली नाही, हा त्यांचा चुकीचा गोड गैरसमज आहे. मी हे देखील सांगितलं होतं, गावाला उमेदवारी द्या, मला राहू दे, महावीर पाटलांना उमेदवारी द्या, मोहनराव शिरदोड्यांना उमेदवारी द्या, जर तुमची इच्छा असेल तर भोई अप्पांना देखील उमेदवारी द्या. असं मी भोई अप्पांच्या घरात धामणे अण्णांच्या समोर सांगितलेलं माणूस आहे मी. आणि उगाच मानायचं उमेश उमेदवारी मागितलं नाही, मागितलं नाही, मागितलं नाही तर मागितलं नाही, तुम्ही समजून घ्या. तर मी आता सध्या घोरपडे सरकारांच्या नेतृत्वाखाली, विशालदादांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, मनोज बाबांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे निवडणूक लढवत आहे. जिथं जाईल तिथं प्रामाणिक. पहिले दहा वर्ष केलं, प्रामाणिकपणे भाजपचं काम केलं आणि इथून पुढचे सगळं आयुष्य मी सरकारांच्या आणि विशालदादांच्या समोर प्रामाणिक राहणार, हा माझा शब्द आहे. आणि येणाऱ्या पाच तारखेला निवडणुकीत
गावागावात गट असतात, पण सरकारची एकच निवडणूक आहे तुमच्या आयुष्यात सुद्धा.
सर्व गट मतभेद विसरून या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. म्हणजे किती प्रचंड स्वाभिमानाची निवडणूक आहे बघा. सरकारने, मी सरकारला अनेक वर्ष ओळखतो, घोरपडे सरकारने कार्यकर्ता लाचार बनवला नाही तर स्वाभिमानी बनवलाय. मी तुम्हाला या निवडणुकीत आवाहन करतो की तुम्ही कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता होऊ नका, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता होऊ नका, तुम्ही कार्यक्षम व्हा. ही निवडणूक स्वाभिमानाची आहे आणि आपल्या सोयीसाठी असा काय काय टच्चू लावलाय कार्यकर्त्यांना, या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांना, या उमेदवारांना, तो पुन्हा कार्यकर्ता त्याच्या दारात गेला नाही. आज समोरच्या उमेदवाराला कार्यकर्ते मिळेना झाले, अशी परिस्थिती निर्माण या मतदारसंघात झालेली आहे. तर मी तुम्हाला आवाहन करतो, मी स्वतःवर प्रेम केलं नाही, एवढं प्रेम त्या माणसावर केलंय ते सरकारला सुद्धा माहित आहे. परंतु जर तो माझा झाला नाही तर तुमचा कधीच होणार नाही, ही एवढं मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो. मतदारांची या एरंडोली, खंडराजुरी, पायपाची वाडी, कदमवाडी, सलगर, बेळंकी, चाबुसवाडी पण बघितला, जी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष काटा लढती केलेले गट सुद्धा एकत्र येतात. म्हणजे किती चुकीचा उमेदवार असू शकतो याचा उत्तम उदाहरण बघा. मी त्याच्या अनेक घटना सांगतो. काही कार्यकर्त्यांनी मागच्या वेळी सरकार मार्केट कमिटी चालवली, त्या मार्केट कमिटीचा असा कारभार केला गेला त्यांच्या सवंगड्याने की एकाही उमेदवाराला पुन्हा अर्जच भरता आला नाही. म्हणजे कसला कारभार असेल बघा. ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि इथून पुढे काळात सरकार सातत्याने सांगतात या महाराष्ट्राला सुवर्ण संपन्न बनवायचं असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळायचा असेल तर विचाराची लढाई झाली पाहिजे. लाचारीची विचार कर, लाचारी निर्माण होता कामा नये.
तुम्ही हाक द्या, मी तुमच्या हाकेला धावून येईन, मी तुम्हाला साथ देईन. आज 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 आपण बघतोय आपल्या मिरजपूर या भागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी बस स्टॉप आहेत, पण या ठिकाणी स्वच्छतागृहांची उप-, उपलब्धता नाहीये. बोलायला सुद्धा मला याची लाज वाटते. पण आज, आज मी तुम्हाला आश्वासन देते आणि वचन देते की आमच्या या भागामध्ये सर्व ठिकाणी, सर्व सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतागृहांची मी निर्मिती करणार. त्याचबरोबर दुसरं मी सांगते, आज आपल्या अनेक मुलं आहेत जी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी व्यायामशाळांची निर्मिती करणार, हे देखील मी तुम्हाला आज या ठिकाणी ठामपणे सांगते. त्याचबरोबर त्याचबरोबर आपले अनेक गोरगरीब लोक आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा गोरगरीब लोकांना आपले कार्य करण्यासाठी सा-, सामाजिक गृह नाही आहेत, म्हणजे सांस्कृतिक भवन नाही आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा गोरगरिबांसाठी सार्वजनिक सांस्कृतिक गृह उभारण्याचा देखील माझा संकल्प असेल. त्याचबरोबर आज आम्ही सर्वांनी असं ठरवलं आहे, आमच्या आम्ही तिघींनी देखील असं ठरवलं ठरवलं आहे की जर महिन्याला जनता दरबार भरून जनतेची जी काही कामं आहेत ती जर महिन्याला रेशन कार्ड असू दे, आधार कार्ड असू दे, याची पूर्तता डायरेक्ट त्या महिन्याला प्रत्येक महिन्याला केली जाईल असं मी तुम्हाला आश्वासन देते.
आणि ही लढाई आहे ही माझी नाही, सुजाताताईंची नाही आणि सुप्रियाताईंची सुद्धा नाही आहे. ही लढाई या जनतेची आहे आणि या जनतेसाठी आणि या जनतेची आहे, हे मी तुम्हाला सांगते. आणि
या राज्याचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज जो राज्याचा विकास करतोय, ज्या तिजोरीच्या चाव्या अजितदादांच्याकडे आहेत आणि ज्या आमदार खासदारांना फंड द्यायचं योजना त्यांच्या हातात आहे, त्या योजनेच्या मालकाखाच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढतोय. त्यामुळे असं कोणी गैरसमज करून घेऊ नका की इथून पुढे आपल्याला फंड मिळणार नाही, कामं होणार नाहीत. ह्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं या विकास या भागाचा झाल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन हा माझा कार्यकर्ता आणि ह्याला निवडून द्या म्हणणारा नेता आज नसला पाहिजे. कारण काय झालंय, आम्ही उमेदवारी मागितली ती होती की नव्हती ती भाऊनी लक्षात घ्यावे आणि स्मरण करावे. खरं तर आम्ही दोन वेळा या दहा गावचे सगळे सरपंच आणि सगळे प्रमुख नेते मंडळी दोन वेळा भाऊंच्या एकदा बंगल्यावर गेलो, एकदा पेठला गेलो. भाऊंना आम्ही सांगितलं, भाऊ भाजपमध्ये निष्ठावंत आहे, त्यात कुणालाही द्या. आजही आम्ही कालपर्यंत महेशदादाचं आमचं एकच मत होतं, ह्यातलं कुणालाही उमेदवार द्या, आम्ही त्याचा प्रचार करून निवडून आलो. पण आपण जे बोलला की माझ्याकडे उमेदवारीच मागितलं नाही, आम्ही तुमच्याकडे दोन वेळा आलतोय, सगळे साक्षीदार आहेत. जान्हवी देवी सर्व पाहत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जान्हवी देवी काय निर्णय घ्यायचा आहे हे लोकांनी आता ठरवलेलं आहे. फक्त येणाऱ्या काळात लोकांना एवढाच विश्वास येतो की तुमचं इथनं पुढे काम तटणार नाही, तटले नाही, तटणार नाहीत. आम्ही तुमच्या पाठीमागे एक तुमचा भाऊ, तुमचा सखा आणि तुमचा मुलगा म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे जनतेच्या सोबत, जनतेच्या अहोरात्र कष्टात तुम आम्ही सोबत राहू.